राम राम हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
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 हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज पवनसुत हनुमान उमापती शंकर भगवान छत्रपती शिवाजी
की जय. की जय. की जय. महाराज की जय.
जगदंबा भवानी माता मंगलमूर्ती मोरया गणपती महाराज आदिशक्ती मुक्ताबाई की जय.
की जय. की जय.
सब संतन की जय.
तुम्ही म्हणत
चालू.
ब्रह्मानंदं परम सुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यविमलमचलं सर्वाधिसाक्षिभूतं भावातीत त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि. जयाचे केलिया स्मरण होय सकळ विद्येचे अधिकरण तेची वंदू श्री गुरुचरण श्री गुरुचे तेची नमस्कारो नियाता. समचरण सरोज सांद्र नीलांबुदाभं जगननिहितं पाणिमण्डनं मंडनानां.
तरुण तुलसीमाला कंदरं कंजनेत्रं सदयधवलासं श्री विठ्ठलं चिंतयामि, श्री विठ्ठलं चिंतयामि. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त, अलख निरंजन सद्गुरु जनार्दन स्वामी
महाराज की जय. महाराज की जय.
ध्यानमूलं गुरुमूर्ती, पूजामूलं गुरुपदं, मंत्रमूलं गुरुवाक्यं, मोक्षमूलं गुरुकृपा. आज आपण या पवित्र पावन पर्वावरती आणि विशेष म्हणजे हनुमान चालीसा पठण, हनुमान चालीसा निमित्तानं भगवंताचं चिंतन आणि त्यातच दुग्ध शर्करा योग म्हणजे की आज पांडुरंगाची एकादशी आणि कार्तिक एकादशीनंतर ही पहिलीच एकादशी आहे. महत्त्वाचं पर्व आहे. तुमच्यासाठी भाग्याची गोष्ट म्हणजे डबल डबलच होऊ राहिलं तुम्हाला कधी बी. आज आडी हनुमान चालीसा पठण, चतुर्थी महाप्रसाद असो. प्रत्येकाच्या जीवनामध्ये कोणता दिवस कसा असेल सांगता येत नाही, परंतु आज आपण या त्या प्रीत्यार्थ या श्लोकाचं थोडंसं विवेचन, विश्लेषण करणार आहोत, चिंतन करणार आहोत. याला प्रवचन म्हणता येणार नाही किंवा कीर्तन म्हणता येणार नाही, कारण मी कोणी प्रवचनकार नाही, कीर्तनकार नाही, कोणता महाराज नाही, कोणता साधू नाही, कुठल्या संस्थेत गेलो नाही, कुठल्या तीर्थाला गेलो नाही. आणि मी तिथं तुमच्यासमोर, तुम्ही जर तसं जर पाहिलं तर माझा आणि तुमचा जर विचार केला तर तुम्ही गुणानं, धनानं, ज्ञानानं, मानानं माझ्यापेक्षा श्रेष्ठ आहात आणि मी तुमच्यासमोर काय सेवा करणार आहे? परंतु त्या सद्गुरूच्या कृपेनं, त्या भगवंताच्या कृपेनं जसं येईल तसं आपण विश्लेषण करण्याचा प्रयत्न करू. आणि म्हणून की कीर्तनकार किंवा प्रबोधनकार, आता खरी प्रबोधनाची व्याख्या ही आहे, ज्यांनी शब्द उच्चारले ते अभंग झाले ते कीर्तनकार. खरी कीर्तनकाराची व्याख्या ही असते मायबाप. ज्यांनी बोध केला त्या भगवान गोपाल श्रीकृष्णाने अर्जुनाला बोध सांगितला, त्यांच्या श्वासातून जे शब्द निर्माण झाले ती श्रीमद भगवद्गीता. आणि ती भगवद्गीता अर्जुनासुद्धा लवकर समजत नव्हती.
मनाची चलबिचल होत होती. मग अशामध्ये माऊलीला या जगाची जीवाची कीव आली. माऊलीने विचार केला की जर एवढं जर सकवलं गहन ज्ञान आणि सकल जीवाला हे जमणार नाही, म्हणून माऊलीनं तिचे ज्ञानेश्वरीमध्ये रूपांतर केलं. ती ज्ञानेश्वरी पुन्हा एवढ्यानं भागलं नाही, तर वारसा रूपानं भगवंताला, माऊली ज्ञानेश्वराला वाटलं की हे सुद्धा जीवाला जर नाही जमलं तर मग सोप्यात सोपं. आणि म्हणून वारसा रूपानं आपल्याला हरिपाठ, चांगदेव पासष्टी, अमृत अनुभव असा वारसा भगवंत माऊलीनं ज्ञानेश्वरानं आपल्यासाठी सोडून गेले. म्हणून प्रत्येक जीवानं हरिपाठाला आलं पाहिजे, काकड्याला आलं पाहिजेत. आणि एवढा वर असा देऊन टाकला, ज्ञान होये मुळा अति मूर्ख त्या दगडा.
ज्ञान होय.
काय? आणि त्या महत्त्वाचे एवढे त्या ग्रंथाचं की जर तुम्हाला लिहिता वाचता येत नसेल, मग माऊलीला वाटलं की बाबा जर हे सर्वांना लिहिता वाचता नाही आलं तर मग एखाद्याला वाचता येईल. आता ज्याला वाचता येईल त्याला लिहिता येईल, ज्याला लिहिता येईल त्याला वाचता येईल. पण मग जर हे दोन्ही जर नाही जमलं तर मग कमीत कमी श्रवण तर सगळ्याला करता येईल. आणि म्हणून सांगितलं की जीवा हो, देवा हो, काही हरकत नाही, पारायण असेल, जमत वाचता येत नसेल, लिहिता येत नसेल तर नुसतं काय करायचं, तुम्ही तिथं जाऊन बसायचं. एवढं सोपी साधना ही की तुम्ही हरिपाठात जर नाही गेले आणि जर हरिपाठाच्या आजूबाजूला बसले आणि चांगलं कान देऊ जर नित्यनियमानं जर ऐकत राहिले तर आपोआप तुम्ही जर हरिपाठा शब्द तुमच्या फुटफुटतात असो. आणि म्हणून हनुमान चालीसा हे एक राम रसायन तुमरे पासा सदा रहो रघुपती के दासा. या तप्त झालेल्या संसार रूपात सागरात या देहाला, या जीवाला तारून नेण्यासाठी हे हनुमान चालीसा. आता प्रश्न असा आहे की हनुमान चालीसा का आणि कशासाठी, भक्ती का आणि कशासाठी, गुरु का आणि कशासाठी, याचं आपल्याला विश्लेषण पाहायचं आहे आणि आपल्या लक्षात येईलच. जेव्हा आपण या श्लोकाचं सोडवण करू तेव्हा तुमच्या जर लक्षात आलं ठीक, नाही तर मी तुम्हाला याचं उत्तर सांगणार आहे. तर याचं विश्लेषण पाहण्यापूर्वी थोडीशी प्रस्तावना अशी की कुठलाही कार्यक्रम जर म्हटलं तर त्याचे दोन भाग असतात, पूर्वार्ध आणि उत्तरार्ध. दुसरा शब्द परिहार आणि उपसंहार. शेवटी त्या विश्लेषणावर, त्या ओळीवर, त्या अभंगावरती विवेचन देणं, दृष्टांत सिद्धांत रूपानं ते पटवून देणं, त्याचा भावार्थ सांगणं, याला म्हणतात उपसंहार किंवा याला म्हणतात उत्तरार्ध. आणि सुरुवातीला त्या कार्यक्रमाची प्रस्तावना, परिचय किंवा त्याची मुख्य उद्देश हे पाहण्याला म्हणतात परिहार. तर आपण थोडीशी प्रस्तावना अशी पाहू की राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज शिवाचा अवतार, भगवंताचा अवतार, साक्षात एका श्रीमंत घराण्यामध्ये जन्म झाला, हेही आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. बऱ्याच वेळेस आपण माझ्यापेक्षा जास्त तुम्ही जनार्दन परिवारात आहात, जनार्दन परिवाराच्या कार्यक्रमाला असता, चिंतनं कीर्तनं भरपूर पाहता, अनुष्ठानं करता, प्रसाद घेता. तर त्यांची जीवनचरित्र, जीवनरेखा सर्वांना माहीतच आहे. परंतु असं असताना सुद्धा श्रीमंत घराण्यात जन्माला येऊन भक्तीचा छंद अंगामध्ये होता. माझ्या मनाला गो छंद, माझ्या मनाला गो छंद,
मनाला गोचंद, माझ्या मनाला गोचंद.
नित्य गोविंद गोविंद, नित्य गोविंद गोविंद,
नित्य गोविंद गोविंद, नित्य गोविंद गोविंद.
मनाला छंद लागला. आणि मायबाप हो, काय असतं मन हे बांधल्या जात नाही. जीवानं त्याला बांधायचा जर प्रयत्न केला, त्याला ज्याची गोडी आहे ते जर त्याची तृप्ती जर नाही झाली ना, तर त्याला असं वाटतं काय करू, काय करू, काय करू. आणि त्याला ज्याची गोडी आहे त्याच्यातच त्याला समाधान वाटतं. एक वेळेस असंच झालं, तुकाराम महाराज शौच करायला बसले, तरीसुद्धा त्यांचं चालू होतं भजन, मुखात सर सर श्री विठ्ठल जय विठ्ठल जय विठ्ठल. परंतु लोक असे असतात मायबाप, कधी कधी लोकांचा विचार करायचा आणि कधी कधी करायचा. जिथं आपलं योग्य होणार असेल तिथं त्यानं कधी लाखनी कोट्यावधी नावं ठेवली तुम्हाला तरी त्याचा विचार अजिबात करायचा नाही. आणि जिथं जर आपलं वाईट होणार असेल आणि त्याचं भलं होणार असेल तिथं मात्र थोडासा विचार आपण करायचा त्याचा. समाजानं आपल्याला नावं ठेवा, मी तर सांगतो की लगेच ठेवले पाहिजेत. मी तर या वृत्तीचा माणूस आहे की मला कोणा चांगलं म्हणावं याच्यामध्ये त्याचं समजून घ्यायचं वार 100% त्याचा स्वार्थ आहे काय. आणि जर कोणी चांगला बी म्हणत असेल याच्यात बी त्याचा स्वार्थ आहे, म्हणून त्याचा विचार करायचा नाही. आणि असंच म्हणून काय केलं, तो आपला रामेश्वर भट्ट त्यानं थोडं छळण केलं तुकाराम महाराजाला, दोन चार शब्द बोलले की का रे शौच करतो आणि मुखानं चिंतन करतो, संकीर्तन करतोस, मग काय म्हटलं असेल त्यावेळेस तुकाराम महाराज, माझी मज झाली अनावर वाचा, माझी मज झाली अनावर वाचा,
माझी मज झाली अनावर वाचा, माझी मज झाली अनावर वाचा.
छंद या नामाचा घेतला से, छंद नामाचा घेतलासे.
छंद या नामाचा घेतलासे, छंद या नामाचा घेतलासे.
माझी मज झाली अनावर वाचा, माझी मज झाली अनावर वाचा, माझी मज झाली अनावर वाचा, माझी मज झाली अनावर वाचा.
माझी मज झाली अनावर वाचा, माझी मज झाली अनावर वाचा, माझी मज झाली अनावर वाचा, माझी मज झाली अनावर वाचा.
काय सांगत होतो की समाजानं तुम्हाला नावं ठेवले तर नक्की समजून घ्यायचं, तुमचा याच्यात नंतर याच्यात फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला नावच ठेवले पाहिजे महाराज. जोपर्यंत समाज तुम्हाला स्वार्थापोटी आपला आणि चांगलं म्हणल तोपर्यंत तुमचं भलं होणार नाही. आणि तशीच अवस्था, आपली गाडी रोडवर आली, काय काय बोलत होतो, छंद. जनार्दन स्वामीला आनंद नाद होता, छंद होता. आणि मग त्रास व्हायला सुरू लागला. स्वामीजीनं मन रमलं नाही, विचार सोडून दिले. आणि मग शिवनामाची भक्ती करत, जप करत मंदिरं बांधायला सुरुवात केली. आनंद असे मठं बांधले, मंदिरं बांधले. काही कोणाकडे गेले नाही, कशाला, स्वतः घनछन्नी घेतली महाराज, दगडं कुठले आणि कशासाठी, फक्त की या जगताकडं पाहिलं, कीव आली जीवायची. आणि मग त्यांना वाटलं हे तर मी करतोच, माझं एकट्यानं काय होणार आहे, म्हणून या सकळ जीवाचं कल्याण झालं पाहिजे, सर्वांना घडलं पाहिजे, चिंतन घडलं पाहिजे, सेवा घडली पाहिजेत, दानसुद्धा घडलं पाहिजे. लेने को हरिनाम, देने को अन्नदान, तरने को लीनता, डुबने को अभिमान. हे तत्व त्यांनी अंगीकारलं आणि जप अनुष्ठानाचा मार्ग स्वीकारला. अनुष्ठान करायचं, जप करायचं, नाम साधना करायची, भक्ती साधना करायची, अन्नदान करायचं, गायीवर प्रेम करायचं, गोशाळा काढायच्या, मंदिरं बांधायचे, फिरत राहायचं. आणि म्हणून सांगतो मी की जीवनामध्ये दत्ताच्या भगवान दत्तात्रयाने आपलं येणारच पुढं पुढे येणारच शब्द आपला, की त्यांनीसुद्धा काय केलं, नदीला गुरु मानलं. आणि माणसाचं जीवन नदीसारखं प्रवाहित असलं पाहिजे, नदीसारखं निर्मळ असलं पाहिजे, नदीसारखं प्रेमळसुद्धा असलं पाहिजे. आणि म्हणून कोणत्या साधून एका ठिकाणी कधी थांबायचं नाही. बहता पाणी कभी गंदा नाही होता. आणि म्हणून एका दिव्यानं लाख दिवे लावायचे, म्हणून साधू जर एका ठिकाणी थांबला महाराज, जगाची प्रगती थांबल. आणि म्हणून फिरतं कार्य त्यांनी चालू केलं, जप अनुष्ठानाचा मार्ग स्वीकारला. आणि त्यांचेच कृपापात्र शिष्य माधवगिरीजी महाराज, परम श्रद्धेय आदरणीय वंदनीय आपले माधवगिरीजी बाबा, त्यांनी सुद्धा हे कार्य पुढं चालू ठेवलं. त्यांना वाटलं जर मी हे कार्य नाही केलं तर बाबाला समाधान होणार नाही. आणि जन्माला आल्यानंतर तीन प्रकारचं ऋण घेऊन येत असतो महाराज. तुमच्या नावानं कधी आज कधी मी सांगतो, 10,000 कोटी बी बँकमध्ये बॅलन्स असेल तरी तुमच्यावर तीन प्रकारचे कर्ज आहे, ध्यानात ठेवा. आणि ते इथं आल्यानंतर तुम्ही फेडू शकता, नंतर फेडू शकत नाही, ध्यानात ठेवा. तुम्ही किती बी म्हणत असाल माझी सातबारा कोरी आहे, हे मी त्रिवार सांगतो की हे चुकीचं आहे. तीन कोणते ऋण घेऊन येतो ते जन्माला? घरात आल्यानंतर पहिलं मातृपितृ सेवेचं ऋण, गावात जन्माला आला म्हणून समाजसेवेचं ऋण आणि गुरुसेवेचं ऋण तो घेऊन येतो. आणि त्याच्यासाठी तुम्हाला आईवडिलाची सेवा करावं लागेल. आज समाज भिरकटलेला आहे महाराज. आईवडिलाची सेवा केल्यानं तुमच्याकडून मातृपितृ सेवेचं ऋण असेल, तशी तुमची जशी परिस्थिती असेल, मग ती कशी असेल, ज्या परिस्थितीत असेल त्या परिस्थितीत आपल्याकडून जशी होईल तशी करायची प्रयत्न करायचा, टाळायचं नाही. म्हणजे टाळून न्यायचं नाही की काय कमवून ठेवलं. अरे खरं जर पाहिलं तर त्यानं तुम्हाला जन्म दिला, हीच लय सगळ्यात मोठी कमाई केली. आणि म्हणून ज्या वेळेस तुम्ही त्यांना चांगलं बोलसाल, तुमच्या परिस्थितीत जसं असेल तसं वागसाल, मातृ पितृसेवेचं ऋण फिटलं समजायचं, कोणता दोष लागणार नाही. कोणाचं ऐकू नका, कोणाच्या रिकाम्या याच्यावर विश्वास ठेवू नका. त्यांना जिवंत असेपर्यंत पाणी द्या, अन्न द्या, काही होत नाही. आणि नामस्मरणासारखं कोणतंच औषध दुसरं नाही. आणि मी सांगून गेलो तुम्हाला, रामरसायन तुमरे पासा, याच्यासारखं कोणतं औषध नाही. दुसरं, गावात जन्माला आल्यानंतर गावासाठी, गावाच्या हितासाठी आपण काहीतरी आपल्याकडून जेवढं होईल तेवढं करायचं. काही असं बी नाही करायचं की स्वतःचं घर जाळायचं, कोळसे बाजारात मांडायचे मंजन घ्या दात मंजन, तेही ठीक नाही. म्हणून जेवढं होईल तेवढं करायचं, समाजसेवेचं ऋण फेटल. आणि गुरुभक्ती करायची, आणि गुरुभक्ती करायची त्यासाठी मग तुमच्याकडून त्या गुरुसेवेच्या ऋणातून तुम्ही मुक्त वसाल. म्हणून माधवगिरी बाबाचा उद्देश, गाडी रोडवर आली का? का खाली आहे रोडच्या? आली का रोडवर? माधवगिरी बाबांना उद्देश होता की गुरुसेवेचं ऋण फिटलं पाहिजे, म्हणून त्यांनी गावोगाव जाऊन या अनुष्ठानाचा मार्ग तुम्हा आम्हाला शिकवला. ज्ञानदानाचा, अन्नदानाचा कार्यक्रम त्यांनी राबवला. आणि म्हणून आपल्याच गावातून आपल्याला जिथं गौरीशंकर आश्रम झाला, महेशगिरी बाबा झाले, तिकडे राघवगिरी महाराज झाले, आणि मग त्यांनी सुद्धा हा उपक्रम चालू केला. आणि आपल्या जनार्दन परिवाराचे भगवान भाऊ, नंदू भाऊ असेल, आपल्या गावातले सर्व तरुण असेल, मला सगळ्याचे नावं शक्य नाही, पाटणी कोण कोण असतं मला माहीत नाही. मी जरी हनुमान चालीसाला नसतो पण हनुमान चालीसा ऐकल्याशिवाय जात नाही. खूप छान वाटलं. हे चार बालकं मी त्याचं आज अभिनंदन करणारी वही पेन देऊन की एवढं सोपं नाही महाराज की अरे एवढाले झालो आपण, तो आपल्याला शब्द उच्चारत नाही. ते हिंदी आहे हनुमान चालीसा. न पाहता त्या मुलाचं काय सांगावं तुम्हाला. मलाही महाराज त्याच्या एवढी येणार नाही, कारण मी रोज येत नाही, त्याच्यासारखी मलाही म्हणता येणार नाही. असो, कौतुक आहे महाराज. आणि तुम्हाला सांगतो, पूर्वी भगवान भाऊ तुमचा उद्देश सांगतो की मला कोणाला टोचून बोलायचं नाही, टोचून बोलायसाठी आलो नाही, कोणाची निंदा करायसाठी आलो नाही. मी पहिला शब्द वापरला, तुम्ही महान आहे, माझा अधिकारसुद्धा नाही, मला चिंतन मांडायचं आहे, परंतु मी तुमचं आहे म्हणून बोलन, तुमच्यासाठीच बोलन. काय की भगवान भाऊ, पूर्वी महिला जात्यावर दळत होत्या आणि ओवी म्हणत होत्या. आज नाही कोणाला ओवी तर काय, अहो पहिली गोष्ट जातच माहीत नाही, काही हरकत नाही, ठीक आहे, असो, तेही सांगून जाईल आणि शब्द तोही तुम्ही तरी लक्षात ठेवा, तुमचं हितच होईल. पूर्वी महिला म्हणायच्या, सांगूनी धाडी ते येणी वायाचं नाव, सांगूनी धाडी ते येणी वायाचं नाव, माझ्या मनाचा हा भाव लेकी जावाया न याव, माझ्या मनाचा हा भाव लेकी जावाया न याव,
माझ्या मनाचा भाव लेकी जावाया न याव, माझ्या मनाचा भाव लेकी जावाया न याव.
हो, आज अशा वाव्या कोणाला येतात का मायबाप? पण ध्यानात ठेवा, माझ्या आई समान आहे तुम्ही, माझ्या शब्दाचा राग नका मानू. अजून 3 वर्षानंतर तुमच्यावर दळायचा टाईम येईल. तुम्ही आज दळा अथवा नका दळू, पण जाते रेडी ठेवा, लक्षात ठेवा. त्या दिवशी तुम्हाला कैलासच्या शब्दाची आठवण येईल. अजून 3 वर्षानंतर ते कशी येईल वेळ दळायची ते मी सांगू शकणार नाही. असो, आपल्या रस्त्यावर या. आणि म्हणून भगवान भाऊ तुमचा उद्देश होता की तुमचं दुःख मी जाणतो की गावातला प्रत्येक तरुण इकडे तिकडे मोबाईलवर व्यर्थ वेळ घालवण्यापेक्षा कमीत कमी किमान असो, आपला त्याच्यावर बळजबरीने कोणाचा अधिकार हिरावून घ्यायचा आपल्याला अधिकार नाही. पहा, मी तर म्हणेल, अरे मोबाईल 10,000चाच काय, आज 1-1 लाखाचे मोबाईल आहे, ते घ्या, ते पहा, परंतु त्याच्यातून जेवढं असेल ते पहा, परंतु किमान तुमच्या जीवनातला एक 25-30 मिनिटाचा दर शनिवारी वेळ या हनुमान चालीसेसाठी द्या. भगवान भाऊ तुमचं दुःख मी जाणतो, परंतु तुमच्या दुःखाचं तुमच्या घरात तुमचंच उत्तर तुम्हीच पेरलं आणि तुम्हीच उगवलं. आज त्या पोराकडं पहा, त्याची हिंदीत एवढी जर हनुमान चालीसा पाठ आहे, तुमचा बाण खाली गेला नाही, हे लक्षात ठेवा. जनार्दन स्वामीची भक्ती ही खाली गेली नाही, जाणार नाही. संताचा शब्द आहे, तुकाराम महाराजाचा शब्द आहे. अरे त्याने वेडे नव्हते त्यावेळेस, त्याने सांगितलं वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, पक्षी प्राण्यावरती प्रेम करा. अरे मी तर सांगतो, मोबाईल 10,000चा काय वापरता? एका एका घरात महाराज आज तुमच्या 4-4 मोबाईल आहे 40,000चे, 10,000चं वासरू नाही हो मायच्यान तुमच्या खोट्यावर गावरान गायचं. पण लक्षात ठेवा, मी नाही सांगत, जोपर्यंत गायीची वृक्षाची संख्या वाढणार नाही तोपर्यंत तुम्ही आम्ही सुखानं जगू शकणार नाही.
लक्षात ठेवा, गाईला आजचाच प्रसंग आहे. 11,11,000 तुमच्या बैलाची किंमत आहे का? आहे का एखाद्याकडे? आहे का भातोडीत? 11,11,000. तरी बॉन्ड लिहून घेतला बॉन्ड पहिले विकतो बैल तुला, तुला तुझी इच्छा झाली बैल घेतो न तू 11,11,000चा आहे, तुला घ्यायचा, मला विकायचा नाही, पण तुझ्याकडून हे नियम जर पाळल्या जात असेल तर हा बैल घे. मग ते का असला असं तो आपला विषय नाही, आपल्याला जायचं आपल्या विषयाकडं. म्हणून प्राणी मात्रावर प्रेम करा. माधवगिरी बाबांना ते सांगितलं, अरे जीवसृष्टीचा विचार करा. आज तरुण आत्महत्या करतोय, कशासाठी आत्महत्या? काय मोबाईल घेऊन दिला नाही, मनाची फुरसता झाली नाही, आत्महत्या. गाडी घेऊन दिली नाही, आत्महत्या. अरे मग याच्यासाठीच का, मायबापाच्याच जीवासाठी का? करा, काही अडचण नाही. मी तर या वृत्तीचा माणूस आहे. माझ्या गावातला प्रत्येक तरुण शिकला पाहिजे, त्याच्याकडे 10,000च काय 1 लाखाचा मोबाईल असला पाहिजे, प्रत्येकाच्या अंगणात गाडी नाही फोर व्हीलर असली पाहिजे, आणि प्रत्येकाच्या डोक्यावर वर्दी सरकारची असली पाहिजे, किंवा तो उद्योगधंद्यावाला झाला पाहिजे. उद्योगधंद्यावालाच होऊन नुसतं जमणार नाही, तर किमान गावातले 10 लोक त्याच्या दुकानात नोकरी करून पोट भरलं पाहिजेत. अशी माझी विनंती आहे, अशी माझी अर्थ करुणा काय या विचाराचा मी माणूस आहे. पण तिकडं आज तुम्ही जाऊन नाही राहणार, जाणार शक्य नाही, एवढं नाही. आज तरुण आत्महत्या करतो, मग का करतो बाबा? अरे स्वामी विवेकानंदांनी सांगितलं होतं एका ठिकाणी की अरे जीवन हे एक सुंदर कोडं आहे, जरा सोडून तर बघ. जीवन एक सुंदर कोडं आहे, जरा सोडून तर बघ. अरे रडतोस काय माझ्या वाघा, जरा लढून तर बघ. लढायला शिकलं पाहिजेत, लढायला शिकलं पाहिजे माणसानं. घ्या मोबाईल, आत्महत्या करू नका. आत्महत्या केल्यानं प्रश्न सुटत नाही, प्रश्न निर्माण होतो. आणि मग म्हणून आपण शिकलं पाहिजे. कमवा आणि शिका. कर्मवीर भाऊराव पाटील शिक्षण महर्षी होते, परंतु एक कुलवान शेतकरी होते, जातीवंत शेतकरी होते, स्वतः शेतामध्ये राबत होते. आणि ज्यावेळेस असा विषय त्यांनी तरुणांसाठी आणला की कमवा आणि शिका, योजना आणली, लर्न अँड अर्न, कमवा आणि शिका, त्यावेळेस शिक्षणामध्ये प्रगती केली. एक दिवस शेतामध्ये स्वतः पिकाला पाणी देत होते, पिकं फुलोऱ्यात होते, सुकत होते, देखावलं नाही, स्वतः बांधावर खांद्यावर ते फावडं घेऊन बारी देत होते. विरोधक होता गावातला राजकारणी माणूस, दोघं राजकारणी होते. विरोध कसा होता? विरोध जरूर असला पाहिजे, परंतु प्रेमात विरोध असला पाहिजे, युद्धात नाही. शत्रुत्व ठेवून विरोध कधी कोणाला करायचा नाही. दोन्ही पक्षाचे दोन होते, परंतु तिकडून समोरून तो येत होता विरोधक, आणि हे खांद्यावर फावडं घेऊन बारी देत होते, पाणी मोडत होते शेतामध्ये. त्यावेळेस पाहिलं आणि सांगितलं, त्यांचा जो गाडीवान होता त्याला सांगितलं, थांब, गाडी थांबव. गाडी थांबवल्याच्या नंतर खाली उतरला तो विरोधक आणि कर्मवीर भाऊराव पाटलाला रामराम घातला, रामराम घातला. आणि रामराम घातल्यानंतर त्यांनी विचारलं की पुढे गेल्यानंतर की तुम्ही तर विरोधक आहे, मग तुम्ही रामराम का घातला? अरे मी त्या कर्मवीर भाऊराव पाटलाला रामराम नाही घातला, एका जातीवंत, एका निष्ठावंत शेतकऱ्याला रामराम घातला. तुम्ही शेतकरी आहे, शेतीत राबलं पाहिजे, कष्ट केले पाहिजेत.
म्हणून आत्महत्या करू नका. अरे त्या पतंगाचा विचार करा थोडासा. पतंगाला भगवान दत्तात्रयानं गुरु मानलं, गाईला गुरु मानलं. त्या पतंगाची आठवी अवस्था आहे शेवटची, ज्यावेळेस भगवान दत्तात्रय प्रभू फिरत होते आणि फिरताना त्यांनी पाहिलं की तो पतंग असा तडफड करतो, म्हणून त्या कोशातून ते काढायला गेले. त्यांना हात लावल्यामुळे त्यांना जीव सोडून दिला. भगवान दत्तात्रय प्रभूनं त्याचं जाणलं की याची धडपड काय आहे, की स्वतः धडपडायचं. अशी धडपड तुम्ही तुमच्या तरुणांनी लक्षात ठेवली पाहिजे. स्वतः धडपडत राहिलं पाहिजेत. हा त्या फुलपाखराचा बोध होता. गाईला गुरु मानलं, नदीला गुरु मानलं, वेशीला गुरु मानलं. वेशीकडून गुण घेतला काय?